Hello friends, Devashri fashion and lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीनिमित्त आपण ही त्रिशूलची डिझाईन कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी कपड्यावर जी आहे आपली बाहीची ट्रेसिंग करून घेतलेली आहे. नॉर्मल बाहीचा जो आकार असतो तो आखून घेतलेला आहे. त्यानंतर बाहीच्या बरोबर सेंटरला मी हा व्हाईट कार्बन पेपर ठेवून घेतला आहे. त्यावर ही त्रिशूलची जी डिझाईन आहे त्याची मी झेरॉक्स करून आणलेली होती. तर ती त्रिशूलची डिझाईन प्रॉपर सेंटरला येईल अशा पद्धतीने मी अरेंज करून घेतलेली आहे आणि पिनांच्या मदतीने मी ती कपड्यावर अटॅच करून घेत आहे. तर हे बघा, प्रॉपर 4 पिना लावून मी इथे ही त्रिशूलचा पेपर जो आहे तो इथे लावून घेतलेला आहे. हा पेपर व्यवस्थितरित्या सेट झाल्यानंतर मी पेनाच्या मदतीने इथे त्रिशूलची जी आहे ट्रेसिंग करून घेणार आहे. तर प्रॉपर त्रिशूलचा जो सगळा आकार आहे, आपला डमरू आहे, कपडा आहे, त्यावर त्रिशूलवर एक रेड कलरचा, तर ही सगळी प्रॉपर ट्रेसिंग मी करून घेणार आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रॉपर प्रत्येक गोष्टीकडे आपल्याला बारीक लक्ष देऊन बघायचं आहे की कुठे काय काय बारीक बारीक पॉईंट्स दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला जी आहे ही आपली ट्रेसिंग करून घ्यायची आहे. आता इथे जो आहे आपला कापडसुद्धा स्किन कलरचा आहे आणि आपला जो कार्बन पेपर आहे तो सुद्धा व्हाईट कलरचा, ॲक्च्युली व्हाईट नाही, थोडा स्किन कलरमध्ये आहे तो. तर हे जे ट्रेसिंग मी केलेलं आहे हे मला दिसत आहे पण कॅमेरामध्ये ते दिसून येत नाही आहे. तर हे बघा, इथे मी प्रॉपर ट्रेसिंग करून घेतलेलं आहे. आता मी पिना जे आहे ते काढून घेणार आहे. हे बघा, इथे ट्रेसिंग झालेली आहे, व्हिडिओमध्ये ते दिसत नाही आहे. हे बघा, एकदम बारीकशी तुम्हाला इथे हलकीशी लाईन्स दिसत असतील. त्यानंतर जे आहे माझ्याकडे एक छोटी रिंग होती ही अशा पद्धतीमध्ये, तर त्या रिंगवर मी आपला हा जो कापड आहे तो सेट करून घेत आहे. आपली जी त्रिशूलची डिझाईन आहे ती छोटीच आहे आणि ही रिंग पण माझ्याकडे त्या साईजमध्ये अवेलेबल होती म्हणून त्यावर मी फिक्स करून घेत आहे. तुमच्याकडे ही छोटी रिंग नसेल आणि मोठी रिंग असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हा कापड फिक्स करून घेऊ शकता. तर हे बघा, प्रॉपर अशा पद्धतीने मी इथे ह्या रिंगवर आपला कापड जो आहे तो सेट करून घेतलेला आहे.
त्यानंतर इथे मी 1 नंबर मीडियमचा वापर करून सगळ्यात आधी जी आपण ट्रेसिंग करून घेतली आहे ती पूर्ण ट्रेसिंग मीडियमने कव्हर करून घेत आहे. आणि बघा, आता इथे व्हिडिओत ॲक्च्युली दिसत नाही आहे, पण जी ट्रेसिंग आहे ती नॉर्मली दिसत होती. तर ही मीडियमने अप्लाय केल्यानंतर मी सगळ्यात आधी जे आहे ब्लॅक कलरने आउटलाईन देऊन घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला कळेल की त्रिशूलचा ॲक्च्युअल आकार कसा आहे आणि कशा पद्धतीने पेंट करायचा आहे. तर हे बघा, इथे एक पूर्ण लेयर जी आहे ती मी मीडियमची इथे लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मीडियम मी पूर्ण आपल्या त्रिशूलच्या आउटलाईनच्या आतल्या भागामध्ये अप्लाय करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे बारीक पॉईंटचा ब्रश घेतलेला आहे आणि त्या ब्रशच्या मदतीने मी इथे पूर्ण त्रिशूलचं जे आहे आउटलाईन बनवून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला कळावं की ॲक्च्युअल त्रिशूलचं पेंटिंग कसं आहे आणि आपण त्यामध्ये कलर्स वगैरे कसे भरणार आहोत. तर या पेंटिंगचा पूर्ण पेंटिंग होईस्तोवर मी इथे बारीक टिपचाच ब्रशचा यूज केलेला आहे, कारण हे पेंटिंग छोटंसं होतं, स्लीव्जवर आपण हे घेतलेलं आहे आणि यात खूप बारीक बारीक पोर्शन होतं जे की लहान साईजच्या ब्रशनेच आपण कवर करू शकणार होतो. त्यामुळे या पूर्ण पेंटिंगचा कलरिंग करताना मला कुठल्याच ठिकाणी मोठ्या ब्रशचा यूज झाला नाही आहे. मी सगळीकडे इथे छोट्याच ब्रशचा इथं वापर केलेला आहे. तर हे बघा, प्रॉपर मीडियम मी पूर्ण व्यवस्थितरित्या वाळू दिला आहे. ते मीडियम वापरल्यानंतरच मी इथे ब्लॅक कलर जो आहे तो अप्लाय करत आहे. तर जी ट्रेसिंग केली होती त्या ट्रेसिंगवरच मी प्रॉपर मार्किंग करून घेत आहे. ॲक्च्युली ही मार्किंग कुठे कुठे मला पण दिसायला जळत जात होती, कारण जो आपला कार्बन पेपरचा कलर आणि या फॅब्रिकचा कलर सारखाच होता, त्यामुळे मलासुद्धा ट्रेसिंग करताना थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. मला खूप बारीक लक्ष देऊन बघावं लागत होतं की कुठं कुठं काय काय मार्किंग आहे आणि ते बघत बघतच मी हे ट्रेसिंग करत होते. तर हे बघा, ऑलमोस्ट इथं आपलं ब्लॅक कलरने मी पूर्ण आपलं त्रिशूलचं डिझाईन जे आहे ते कवर करून घेतलेलं आहे. ब्लॅक बॉर्डर जी आहे पूर्ण त्रिशूलला आपली करून घेतलेली आहे. तर इथे लास्टचा जो आपला त्रिशूलचा पार्ट होता तो सुद्धा मी इथे ब्लॅक कवरनी बॉर्डर करून घेतलेला आहे.
त्यानंतर आता आपल्याला कलरिंग करायला स्टार्ट करायचं आहे. तर हे बॉर्डरचा कलरसुद्धा आपल्याला कलरिंग करण्याच्या आधी प्रॉपर वाळू द्यायचा आहे. वाळल्यानंतरच आपल्याला पेंटिंग करायला स्टार्ट करायचं आहे. तर इथे जो हा कापड त्रिशूलवर बांधलेला होता त्याचा कलर मी रेड घेणार आहे, लाल कलरचा हा कापड घेणार आहे. तर इथे मी रेड कलर या कापडाला पेंट करायला सुरुवात केली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने प्रॉपर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हा कापड जो आहे पेंट करून घ्यायचा आहे रेड कलरनी. खूप बारीक बारीक ठिकाणी आपल्याला इथे कलर भरायचा होता, खूप छोट्या छोट्या जागी, त्यामुळे मी इथे बारीक ब्रशचाच यूज केलेला आहे. ऑलमोस्ट आपला हा कापड रेड कलरनी पूर्णपणे कव्हर करून झालेला आहे. लास्ट व्हिडिओ जो होता आपला फॅब्रिक पेंटिंगचा, त्यावर ॲक्च्युली एका ताईंनी कमेंट केली होती की सगळ्यात आधी तुम्ही मीडियम अप्लाय करा, मीडियम प्रॉपर वाळू द्या आणि त्यावर मग कलर अप्लाय करा. तर मी ही मेथड आधी वापरली नव्हती, तर म्हटलं चला एकदा कमेंट केली यांनी तर करून बघूया. तर मी हे मीडियम अप्लाय केल्यानंतर खरंच खूप चांगला इथे रिझल्ट मला भेटला आहे. सेकंड शेड जो आहे तो देण्याची गरज नाही पडली. जो आपला एक कोट आपण दिला होता कलरचा त्यातच खूप ब्राईट आणि छान कलर्स दिसत आहेत. त्यानंतर इथे मी 4 ड्रॉप जे आहे येलो कलरचे घेतले आहे आणि त्यात एक ड्रॉप जो आहे रेड कलरचा घेतला आहे, ते प्रॉपर मिक्स करून घेतलेला आहे आणि तो कलर जो आहे मी इथे त्रिशूलसाठी यूज करत आहे. तर ह्या बनवलेल्या कलरचा पूर्ण त्रिशूलवरच्या राहिलेल्या भागावर आपण अप्लाय करून घ्यायचा आहे. खूप साधी आणि सोपी डिझाईन आहे ही, अगदी 20 ते 25 मिनिटात तुम्ही ही पेंट करून तयार करू शकता. तर हे बघा, राहिलेला त्रिशूलचा जो भाग आहे तो मी पूर्ण या कलरनी कव्हर करून घेतलेला आहे. तर इथे ऑलमोस्ट आपलं पूर्ण त्रिशूल या कलरनी कव्हर करून झालेलं आहे.
त्यानंतर हा कलर थोडा हलकासा वाळू द्यायचा आहे, पूर्ण पण कोरडा नाही, हलकासा वाळल्यानंतर मी यावर येल्लो कलरचे थोडेसे शेड्स देणार आहे, जेणेकरून तो रिअलिस्टिक लुक जो असतो त्रिशूलचा तो आला पाहिजे त्यासाठी. तर हा कलर हलकासा वाळल्यानंतर मी इथे येल्लो कलर घेतला आहे आणि हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी खालच्या साईडने वरच्या साईडला हा कलर मर्ज करून घेतलेला आहे. तर बघा, इथे थोडेसे असे रिअलिस्टिक लुक्स येण्यासाठी मी ही मेथड यूज केलेली आहे. सेम दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला येल्लो कलर अशाच पद्धतीने अप्लाय करायचा आहे आणि वरचा जो पार्ट आहे त्रिशूलचा तिथे सुद्धा आपल्याला सेम मेथड यूज करायची आहे. तरी बघा, टोटल 3 टाइम्स जोवर मला वाटत नव्हतं की हे लुक्स प्रॉपर दिसत आहे तोपर्यंत मी इथे प्रॉपर त्या येल्लो कलरनी मर्जिंग करून घेतलेलं आहे. तर हे कलर्स जे आहे ते कॅमेऱ्याच्या फ्लॅशमुळे म्हणा किंवा मोबाईलच्या कॅमेऱ्यामुळे म्हणा थोडेसे वेगळे दिसत आहेत आणि जे आपले रिअल समोर आपण बघतो ते थोडेसे वेगळे दिसतात. तर बघा, इथे मी प्रॉपर मर्जिंग करून आपला जो त्रिशूलचा रिअलिस्टिक लुक यायला पाहिजे त्या पद्धतीने इथे मी हा कलर करून घेतलेला आहे. त्यानंतर याच आपण जो आधी कलर तयार केलेला होता त्यामध्ये एकदम बारीकसा ड्रॉप जो आहे तो ब्लॅक कलर ॲड करायचा आहे आणि त्याची पण आपण खालच्या साईडला त्रिशूलच्या एक बाउंड्री देणार आहोत. त्यांनी जो आहे अजून प्रॉपर जो त्रिशूलचा लुक आहे तो येणार आहे. तर जिथे जिथे मला वाटत होतं की येलो कलरने आपण कवर करून प्रॉपर रिअलिस्टिक लुक येण्यासाठी तिथे तिथे मी इथे या येलो कलरचा यूज करून घेतलेला आहे. आधी पेंटिंग करताना तेवढं एक लक्ष द्यायचं आहे की एकदा एका कलरमध्ये तुम्ही जर ब्रश भिजवता आहे तर तिथे ज्या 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 ठिकाणी त्या कलरची गरज असणार आहे तो प्रॉपर आपण कवर करून घेतला पाहिजे. तर हे बघा, मी जसं लास्ट टाईम सांगितलं होतं की आपला जो 4 ड्रॉप येलो कलर आणि 1 ड्रॉप रेड कलर, त्यामध्ये हलकासा ब्लॅक कलरचा मी एक ड्रॉप जस्ट मी ब्रश थोडाशी ब्रशची टीप त्यामध्ये डुबवून तो मिक्स करून घेतला आहे आणि ही आउटलाईन जी आहे त्या कलरची मी इथे देत आहे. त्यामुळे अजून जो बघा 3D type जो लुक येतो तो आपल्या त्रिशूलला येणार आहे. त्यानंतर वरच्या साईडला पण इथे या टोकावर आपल्याला हा हलकासा मी इथे शेड देत आहे.
तर अशा पद्धतीने इथे मी या त्रिशूलला या कलरची बाउंड्री केल्यामुळे तिचे लुक्स जे आहेत ते अजून उठून दिसत आहेत. त्यानंतर इथे आपल्याला डमरूसाठी जो आहे ब्राऊन कलर तयार करायचा आहे. तर अगदी हलकासा ब्लॅक कलर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये रेड कलर मिक्स करून प्रॉपर मिक्स करून झाल्यावर आपल्याला हे डमरू जे आहे पेंट करायचं आहे. तर हे बघा, इथे एकदम हलका ड्रॉप जो आहे आपल्याला ब्लॅकचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये रेड कलर मिक्स करून आपला हा डमरूचा जो ब्राऊन कलर असतो तो रेडी झालेला आहे. तर तो कलर इथे मी अप्लाय करून घेत आहे. त्यानंतर बाउंड्री जी आहे डमरूची ती उठून दिसण्यासाठी हलकासा ब्रश जो आहे, ब्रशची टीप ती ब्लॅक कलरमध्ये बुडवायची आहे आणि आपल्या ब्राऊन कलरमध्ये पुन्हा तो ब्रश एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे बॉर्डर जी आहे मी ती त्या कलरची देणार आहे. हे बघा, इथे मी बाउंड्री जी आहे आपली बॉर्डर त्या कलरनी करून घेतली आहे. हलकासा डार्किश ब्राऊन कलर आपला तो तयार होणार आहे. त्यानंतर इथे डमरूचा सेंटरचा जो पॉईंट दिलेला आहे तो सुद्धा आपल्याला सेम कलरनी कलर करून घ्यायचा आहे. आणि जो त्रिशूलचा कलर आपण तयार केलेला होता त्याचाच कलर हा डमरूचा सेंटर पार्ट कलर करण्यासाठी आपण तयार करणार आहोत. आता इथे हलकेसे शेड मी दिलेले आहेत. ब्लॅक कलर थोडासा वाढवून ब्राऊन कलरमध्ये त्याच्यात स्ट्रेट फक्त सेंटरपर्यंत लाईन निवडून घेतलेले आहे, जे डमरूचे रिअलिस्टिक लुक्स आहेत ते येण्यासाठी. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने कलर करायचा आहे. त्यानंतर जो त्रिशूलचा कलर आपण रेडी केलेला होता तो मी या डमरूच्या सेंटर पार्टमध्ये देऊन घेणार आहे. आता हे आपले पूर्ण पेंट केलेलं जे आहे ते प्रॉपर वाळू द्यायचं आहे आणि वाळल्यानंतर आपण याला पुन्हा एकदा ब्लॅक कलरनी बॉर्डर करून घेणार आहोत. तर हे कलर आता उन्हाळा चालू असल्यामुळे वाळायला वेळ घेत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात हे कलर वाळतात आणि लगेचच मी या वाळलेल्या कलरवरच ब्लॅक कलरनी बॉर्डर करून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण ट्रेसिंग केल्यानंतर जशी बॉर्डर केली होती सेम त्याच बॉर्डरवर आपल्याला पुन्हा एकदा बॉर्डर करून घ्यायची आहे. त्यामुळे जे आहे आपलं त्रिशूलचं डिझाईन छान दिसेल आणि प्रॉपर आपले कलर जी प्रॉपर ट्रेसिंग आपण केली ती हायलाईट होईल.
हे बघा, अशा पद्धतीने प्रॉपर आपण कुठे इथे आपली बॉर्डर जी आहे फर्स्ट टाईम केलेली तिथे कलर लागून कमी जास्त होऊन जातं. तर ही बॉर्डर केल्यामुळे आपला जो रेडी त्रिशूल आहे तो अजून छान दिसेल. त्यामुळे लास्टलासुद्धा आपल्याला ही ब्लॅक कलरची बॉर्डर करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी पेंटिंगचे, बेकिंगचे, कुकिंगचे आणि स्टिचिंगचे हे सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. त्याचप्रमाणे मी आरीवर्कची सुद्धा सिरीज लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तर तुम्हीसुद्धा आरीवर्क शिकण्यासाठी इंटरेस्टेड असाल, अगदी बेसिकपासून आपला हा आरीवर्कचा क्लास जो आहे मी इथे चालू करणार आहे. तर तुम्ही हा क्लास जर शिकायला इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला समजला असेल, तुमचे काही सजेशन्स असतील तर ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये जो आहे तो जी मी स्टार्टिंगला झेरॉक्स यूज केली होती त्यावर जी आपली लेडी होती शिवलिंगासोबत लेडीचा फोटो होता एका, तर तिचा आपण नेक्स्ट पार्टमध्ये ती फॅब्रिक पेंटिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर ही जी आपली पेंटिंग आहे ती आपली स्लीव्जवर डिझाईन येणार आहे आणि ती जी आहे पार्वतीची ती आपली बॅक साईडवर डिझाईन येणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तो व्हिडिओ पडताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात आधी तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर हे बघा, इथे लास्टचं आपलं जे पोर्शन आहे त्रिशूलचं ते आपण कव्हर करत आहोत ब्लॅक बॉर्डरनी. आणि ब्लॅक बॉर्डरनी कव्हर केल्यावर बघा किती प्रॉपर उठून दिसतंय आपलं प्रत्येक पोर्शन त्रिशूलचं. तर या महाशिवरात्रीला तुम्हीसुद्धा ही फॅब्रिक पेंटिंग नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे आणि अगदी 20 ते 25 मिनिटात होणारी ही फॅब्रिक पेंटिंगची डिझाईन आहे. तर ऑलमोस्ट इथे आपली त्रिशूल जी आहे ती पूर्णपणे ब्लॅक कलरने मी बॉर्डर करून घेतलेली आहे. बॉर्डर करताना फक्त लक्ष द्यायचं आहे की खूप मोठा स्ट्रोक नाही द्यायचा आहे, हळूहळू हलक्या हाताने तुम्हाला अगदी ही बॉर्डर करत घ्यायची आहे, कारण ब्लॅक कलर आहे आणि ब्लॅक कलरचा थोडासुद्धा पोर्शन जास्त लागला तर पूर्ण पेंटिंग खराब होण्याची शक्यता असते. तर त्याकडे तुम्हाला फक्त बारीक लक्ष द्यायचं आहे. तेव्हा हे काम करताना खूप बारीक आणि हलक्या हाताने तुम्हाला हे स्ट्रोक्स द्यायचे आहे, जेणेकरून आपली पूर्ण तयार केलेली पेंटिंग जी आहे ती चांगली दिसेल आणि ती खराब होणार नाही. कारण ब्लॅक कलर खूप डेंजर असतो, तो थोडासुद्धा इकडे तिकडे लागला तर लगेच तो पसरतो.
तरी बघा ऑलमोस्ट आपली पूर्ण जी आहे ही त्रिशूल रेडी झाली आहे. आणि हे बघा आपला फायनल लुक जो आहे त्रिशूलचा तो असा काही दिसत आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.